नवेगाव भुजला येथील नाली बांधकामात अनियमितता, तंटामुक्ती समिती अध्यक्ष मारुती ऋषी तिवाळे यांची चौकशी व दोषींवर कारवाईची मागणी. नवेगाव भुजला, तालुका मूल, गावातील नुकत्याच करण्यात आलेल्या नाली बांधकामात मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोप करत तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मारुती ऋषी तिवाळे यांनी संबंधित विभागाकडे चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मारुती तिवाळे यांनी दिलेल्या निवेदनानुसार, अलीकडच्या काही दिवसांत गावात नाली बांधकामाचे काम करण्यात आले होते. मात्र हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून काही दिवसातच नाल्या कोसळल्या आहेत. या कामासाठी शासनाकडून लाखो रुपयांचा निधी मंजूर झाला असतानाही प्रत्यक्षात काम अंदाजपत्रकानुसार झालेले नाही, अशी शंका ग्रामस्थांतून व्यक्त केली जात आहे. तिवाळे यांनी याबाबत संबंधित विभागाच्या अभियंत्याकडे अधिकृत तक्रार दाखल केली असून कामाची तातडीने चौकशी करून जबाबदार कंत्राटदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांनीही या कामाबाबत नाराजी व्यक्त केली असून नाल्या पडल्यामुळे पावसाळ्यात गावात पाणी साचून अस्वच्छतेची समस्या निर्माण होत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की जर वेळेवर तपासणी आणि कारवाई झाली नाही तर भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळेल. दरम्यान, संबंधित विभागाकडून या प्रकरणाची प्राथमिक माहिती घेण्यात येत असल्याचे सूत्रांकडून समजते. Vainganga news live network, Navegaon Bhujla प्रतिनिधी.